काल रात्री मला मिळाली होती. त्यानुसार आम्ही रात्री त्याच्यावर वर्कआउट केलं, कन्फर्मेशन झालं. ते झाल्यानंतर पहाटे 5, 5:15ला मी माझ्या स्टाफसह तो स्पॉटला व्हिजिट देऊन वर्कआउट केलं. त्या ठिकाणी हातभट्टी दारूचा एक मोठा कारखाना सुरू असल्याचं आमच्या लक्षात आलं. लक्षात येताच आम्ही दोन पंच बोलवले आणि त्या ठिकाणी जो आवश्यक मुद्देमाल आहे कारवाईसाठी तो जप्त करून इतर मुद्देमाल जागीच नाश केलेला आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी जो मुद्देमाल मिळाला, नाश केला आणि ताब्यात घेतला, अशी सर्वांची एकूण किंमत जी आहे ती 51,59,060 रुपये आहे. या कारवाईमध्ये एकूण पाच इसमांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा रोल जो आहे तो तपासामध्ये काय काय आहे ते निष्पन्न होईल आणि त्याप्रमाणे त्याही केसमध्ये इतर ज्या फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आहेत त्याही ओपन केल्या जातील आणि त्यावरही 100% कारवाई केली जाईल.